Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS BTS मंथन या शालेय स्पर्धा परीक्षेची अपूर्णांक गणित या विषयाचे अपूर्णांक हा घटक अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण मागच्या तासिकेमध्ये कालच्या तासिकेमध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज आणि अपूर्णांकाची वजाबाकी अभ्यासलेला आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार हे दोन घटक अभ्यासूया. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण अपूर्णांकाचा गुणाकार हा घटक अभ्यासणार आहोत. आपण मागच्या तासिकेमध्ये अपूर्णांकाचा भागाकार, हे सॉरी, अपूर्णांकाची बेरीज, अपूर्णांकाची वजाबाकी अभ्यासलेल्या आहे कालच्या तासिकेमध्ये. आजच्या तासिकेमध्ये आपण अपूर्णांकाचा गुणाकार अभ्यासणार आहोत. तर पहा, या ठिकाणी आपण कालच्या तासिकेमध्ये समछेद, अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी अभ्यासलेला आहे. समछेद म्हणजे ज्याचा छेद समान आहे असं, बरोबर आहे. तर 4/2 गुणिले 3/4 बरोबर किती, बरोबर किती? लक्ष द्या, समजून घ्या अगोदर आणि मग चार्टमध्ये उत्तर टाका. तर या ठिकाणी आपल्याला 4/2 आणि 3/4 या दोघांचा काय करायचे, गुणाकार करायचे. तर अपूर्णांकाचा गुणाकार करते वेळी, अपूर्णांकाचा गुणाकार करते वेळी अंशाचा गुणाकार अंशात, अंशाचा गुणाकार करून तो कुठं लिहायचा असतो, अंशात, व छेदाचा गुणाकार छेदात. तर पहा, 4/2 गुणिले 3/4, 4/2 गुणिले 3/4. त्या दोघाचा आपल्याला काय करायचे? गुणाकार करायचे. मग अपूर्णांकाचा गुणाकार करते वेळी अंशाचा गुणाकार. हे अंश काय? ह्याचा 4, ह्याचा काय 3, या दोघाचा गुणाकार करा. कुठं लिहा? अंशामध्ये. छेदाचा गुणाकार छेदात, 2 गुणिले 4. मग काय येईल? चारित्रिकम 12, छेदामध्ये 4 दुनी 8, काय आलं? 12/8 हे उत्तर आलं. ठाकरे, पंडलवाड, श्रेयस, 12/8 आलं. लक्षात आलं का? काय अवघड आहे का? त्या अपूर्णांकाच्या बेरीज वजाबाकीपेक्षा किती सोपं आहे? लांडगे किती सोपं आहे? कराळे. हा, पुढचा प्रश्न घेऊ आपण. 9/2 गुणिले 4/7 बरोबर किती? 9/2 गुणिले 4/7 बरोबर किती? भद्रे, कराळे, लांडगे, श्रेयांश, संस्कृती शिंदे, टाका, श्रेया ठाकरे. छान. श्रेया ठाकरे, पंडलवाड. छान. पहा काय करायचे आपल्याला? अपूर्णांकाचा गुणाकार करते वेळी अंशांशाचा गुणाकार करा. ह्याचा अंश काय? 9 गुणिले ह्याचा अंश काय? 4. छेदाछेदाचा गुणाकार करा. ह्याचा छेद 2 आहे, ह्याचा छेद 7 आहे. हे 2 गुणिले 7. अंशा अंशाचा गुणाकार अंशात, 9 गुणिले 4, 9 चौक 36. छेदाछेदाचा गुणाकार छेदात, बे सती 14 किंवा 7 दोन्ही 14. उत्तर काय आलं? 36/14. स्वराली गोरे. चला बडे, गुड मॉर्निंग. लक्ष द्या समोर इकडं. रितिका बडे, लांडगे. उत्तर काय आलं आपलं? 36/14 हे उत्तर येईल. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांनी लिहून घेत चला. संस्कृती भद्रे. काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 7/5 गुणिले 3/4 बरोबर किती? बरोबर किती? साई जोगी, लांडगे, ठाकरे, कराळे, स्वराली. तर काय येईल? 7/5 गुणिले 3/4, अंशाचा गुणाकार अंशात, 7 गुणिले 3 छेदामध्ये 5 गुणिले 4, काय येईल गुणाकार? 7 त्रिक 21, छेदामध्ये 5 चोक 20, 21/20. काय आलं उत्तर? 21/20. भद्रे, लांडगे, पंडलवाड, स्वराली, ठाकरे. छान, व्हेरी गुड. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लक्ष द्या समोर. जोगी 36 कसं येईल? फक्त त्या छेद असेल, अंश असेल, काहीतरी असेल की. कराळे. तर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय आलं? 7/5 गुणिले 3/4 बरोबर किती? काय येईल? 21/20, 21/20. वेदांत सोनटक्के, संस्कृती शिंदे, 21/20. पहा, लक्ष द्या समोर. आणखी पुढचा प्रश्न घेऊ आपण. 4/9 गुणिले 2/5 बरोबर किती? सोपा आहे एकदम. का अवघड आहे का अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये? काहीच अवघड नाही, काहीच अवघड नाही. चला, श्रेया ठाकरे. आपल्याला काय करायचे? अपूर्णांकाचा गुणाकार करते वेळी अंशाचा गुणाकार अंशात, अंश काय 4, ह्याचा अंश काय 2, 4 गुणिले 2, छेदाचा गुणाकार छेदात, ह्याचा छेद काय 9 आहे, गुणिले 5, 4 दुनी 8, छेदामध्ये 9 पाचा 45. काय आलं उत्तर? 8/45 हे उत्तर येईल. काय आलं उत्तर? 8/45. स्वराली, बडे, लांडगे, पंडलवाड, वेदांत, जोगी. जोगी काय 21 काय दिलं उत्तर? चला, त्याचा छेद देता लिहिता येत नाही का? बर, छान. चला, चार्टमध्ये लिहिता येत नाही का? अडचण आहे का? चला, विजय भद्रे, 8/45 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? अवघड काय आहे का हो? काहीच अवघड नाही हो, लय सोपं सोपं आहे, लय सोपं आहे.
चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक 5 आजच्या तासिकेतला. 10/3 गुणिले 4/7 बरोबर किती? 10/3 गुणिले 4/7 बरोबर किती? बरोबर किती? सोपा एकदम. ठाकरे, अवघड काय आहे का त्याच्यामध्ये? काहीच नाही अवघड. पंडलवाड, बडे, भद्रे, स्वराली, तानाजी, गोरे. चला संस्कृती, उत्तर यायला वेळ लागू लागलाय. लांडगे, जोगी. पहा काय करायचं माहितीये का? अपूर्णांकाचा गुणाकार करते वेळी अंशाचा गुणाकार अंशात, छेदाचा गुणाकार छेदात. अंश काय ह्याचा 10 गुणिले ह्याचा अंश काय 4, दोघाचा गुणाकार 10 चौक 40, छेदाचा गुणाकार छेदात, ह्याचा छेद 3, ह्याचा 7 आहे, 3 गुणिले 7, 7 त्रिक 21, 40 छेद 21, 40 छेद 21. काय आलं उत्तर? 40 छेद 21 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? 10 चौक 40 छेदामध्ये 21. संस्कृती शिंदे, समजतंय का सर्वांना? समजतंय का तुम्हाला? समजणं महत्वाचं आहे. आलं का लक्षात? यस नो काय तर म्हणा. गावित, ठाकरे, हो. पहा इकडं पुढचा प्रश्न घेऊ आपण. 12/5 गुणिले 9/2 बरोबर किती? चला हो, लांडगे, भद्रे, धनंजय जाधव, गुड मॉर्निंग. चला गुड मॉर्निंग, लक्ष द्या समोर. सोनटक्के समजतंय.
अपूर्णांकाचा गुणाकार करतेवेळी अंशाचा गुणाकार अंशात, छेदाचा गुणाकार छेदात. ह्याचा अंश काय दादा? 12. हे 12 गुणिले ह्याचा छेद, गुणाकारात चिन्ह आहे म्हणून गुणिले, ह्याचा छेद अंश काय? 9. हे 12 गुणिले 9. ह्याचा छेद काय? 5 गुणिले ह्याचा 2 बरोबर काय येईल? 12 नम अष्टोदर्शे 108, छेदामध्ये 5 गुणी 10, 108 छेदामध्ये 10, 108 छेद 10. रितिका, संस्कृती, स्वराली, भद्रे, पंडलवाड, ठाकरे, केतकी डाके. चला केतकी डाके, तू पाचवीला आहे वाटतं ना? हे पण तासिका करू लागली का तू? पहा, तर तुम्हाला मी एक सोपा, लय सोपा आहे. तर हे आपण अपूर्णांकाचा गुणाकार शिकलो. आता पहा, गुणाकार व्यस्त हे सांगतो. एवढं सोपं आहे की ह्याच्या एवढं सोपं काहीच नाही. गुणाकार व्यस्त. आता हे 4/5 चा गुणाकार व्यस्त किती? 4/5 चा गुणाकार व्यस्त किती? हिरवे. पहा, गुणाकार व्यस्त कसा करायचा? 4/5 चा गुणाकार व्यस्त किती? तर 4/5 चा गुणाकार व्यस्त लय सोपा आहे. हे जे छेद आहे ना, हे जाते अंशामध्ये, ह्याचा अंश छेदामध्ये उलट होते. आपण म्हणत नाही का वर पाय खाली डोकं, तसं हे डोकं वर म्हणजे पाय वर झाले, डोकं खाली झालं, असा याचा अर्थ होतो. म्हणजे जो छेद आहे तो त्याचा एखाद्या अपूर्णांकाचा जर गुणाकार व्यस्त करायचा असेल तर काय करायचं? त्या अपूर्णांकाचा छेद जो आहे तो गुणाकार व्यस्त करते वेळी तो अंश होतो आणि अंशाचा छेद होतो. हा छेद होता, अंशात गेला, अंश छेदात आला. समजलं का गुणाकार व्यस्त? लक्ष द्या. आणखी एक प्रश्न घेऊ आपण. 9चा गुणाकार व्यस्त. या 9चा गुणाकार व्यस्त करायचे. आता गुरुजी 9चा गुणाकार व्यस्त करायचे, तुम्ही तर म्हणलो त्याचा छेद तिकडे जाऊन अंशात होतंय, ह्याच त्याचा अंश इकडे छेदात येतंय. मग आता 9ला तर एकटंच आहे, ह्याला छेद नाही. तर एक लक्षात घ्यायचं, कुठल्याही संख्येला त्याचा छेद छेद दिसत नसेल तर काहीच छेद राहत नाही, म्हणजे त्याचा छेद काय असते? एक असते. प्रत्येक संख्येचा छेद एक असते, केतकी. मग आता याचा 9चा गुणाकार व्यस्त करायचे, काहीच नाही म्हणजे त्याचा छेद किती आहे? एक आहे. मग छेद इकडे काय जाईल? अंशात जाईल, ही एक, आणि इकडला अंश छेदात 1/9. 9चा गुणाकार व्यस्त 1/9. 9चा गुणाकार व्यस्त काय तो 1/9. आलं का लक्षात? 9चा गुणाकार व्यस्त 1/9. कळतंय का सगळ्याला? गावीत, कराळे, इंगळे, ठाकरे, लांडगे, पंडलवाड, स्वराली, निकम, गावडे, समजतंय का? कळतंय का तुम्हाला? संस्कृती आलं का लक्षात? चला मग पुढं प्रश्न घेऊ आपण. 4/7चा गुणाकार व्यस्त लिहा. 4/7चा गुणाकार व्यस्त लिहा. चला संस्कृती समजते म्हणते. स्वराली 4 7/4, भद्रे 7/4, लांडगे, पंडलवाड, मोतकर, हे कोण आहे बाबा? वशिष, आडनाव काय रे? बी काहीतरी टाकले होते. इंगळे, बडे, गावीत. पहा 4/7चा गुणाकार व्यस्त काय येईल? 4/7चा गुणाकार व्यस्त 4/7चा गुणाकार व्यस्त वेदांत. त्याचा छेद काय होईल? अंशात जाईल. आणि अंश कुठे येईल? छेदात. म्हणजे ह्याला वाचन कसं करतो आपण? 7/4. वाचन कसं करतो? 7/4. जाधव, निकम, निकम 12/8 कुठला आणला असेल दादा तू? माग आहेस का? मागच्या प्रश्नाचं उत्तर दिलं असेल एखाद्या वेळेस. 12/8. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आत्ता तासिका चालू केले त्यानं. आलं तर चला, खालील संख्यांचे गुणाकार व्यस्त संख्या लिहा. खालील संख्यांचे गुणाकार व्यस्त संख्या लिहा. तर पहा, पहिला प्रश्न आहे 7, दुसरा प्रश्न आहे 8/5, तिसरा प्रश्न आहे 9/4. चला, पहिला प्रश्न 7, 7चा गुणाकार व्यस्त लिहायचे आपल्याला. 7चा गुणाकार व्यस्त लिहायचे आपल्याला. अवगण पण सॉरी पंडलवाड, स्वराली, निकम, भद्रे, जोगी, हर्षदा निकम, लहू पंडलवाड, सॉरी लहू नाही, श्रेयांश, वशिष गावित, इंगळे, गोरे, अवगण, डुबुकवाड. पहा, 7चा गुणाकार व्यस्त काय होते हो? ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे काय एक आहे. मग हा छेद अंशात जाणार, एक छेदात होतं इकडे अंशात गेला, 7 अंशातला छेदात म्हणजे 7चा गुणाकार व्यस्त काय आला? 1/7. बरोबर आहे. 8/5चा गुणाकार व्यस्त किती होईल? हा छेद अंशात गेला 5 आणि अंश छेदात 5/8, 5/8. आलं लक्षात?
सुमित सुदाम शिंदे, बनसोडे, लांडगे, पंडलवाड, बद्रे. तर 8/5चा गुणाकार व्यस्त काय होईल? 5/8. आलं. संस्कृती, चला संस्कृतीने तिन्ही प्रश्नाचे उत्तर दिले, छान. वेदांत पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे. बनसोडे, कर्ले, जोगी, गावित, जाधव. तर पहा इकडं या 9/4चा गुणाकार व्यस्त आपल्याला लिहायचे. 9/4चा काय करायचे? गुणाकार व्यस्त लिहायचे. काय होईल? ह्याचा छेद काय? 4 आहे. तो कुठं जाईल? अंशामध्ये जाईल. तो कुठं जाईल? अंशामध्ये. काय झाला मग? 4. आणि छेद अंश कुठे येईल? छेदात. म्हणजे 9/4चा गुणाकार व्यस्त 4/9 येतो. इंगळे, लांडगे, बडे, बनसोडे, पंडलवाड, जोगी, गावित, संस्कृती शिंदे, निकम, सुमित शिंदे, लांडगे, इंगळे. छान, व्हेरी गुड. आलं. चला निकम आलं म्हणते. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. चौथा प्रश्न, 8/7. पाचवा प्रश्न 12. सहावा प्रश्न 1/12, हे 1/17. या संख्यांचे आपल्याला काय करायचे? गुणाकार व्यस्त लिहायचे. 8/7चा गुणाकार व्यस्त काय येईल? याच्यामध्ये अंश आहे 8, छेद आहे 7. मग एखाद्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त करते वेळी आपण काय करतो? जो छेद आहे तो कुठे जातो? अंशात जातो. हे 7 आणि अंश छेदात 7/8. 8/7चा गुणाकार व्यस्त 7/8 हे उत्तर येते. उत्तर काय येईल? 7/8. छान, व्हेरी गुड. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. ज्यांचं ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढं या 12चा गुणाकार व्यस्त काय होईल? 12चा गुणाकार व्यस्त, या 12चा छेद काहीच नाही म्हणजे एक आहे दादा, बरोबर आहे दादांनो आणि दिदींनो. 12चा छेद काहीच नाही म्हणजे काय? एक आहे. मग हा एक काय होईल? अंशामध्ये जाईल. एक छेद होता तो अंश झाला आणि इकडला 12 जो अंश होता तो छेदात येईल, म्हणजे 12चा गुणाकार व्यस्त 1/12 होईल. 12चा गुणाकार व्यस्त 1/12 होईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन.
पुढं 1/17, 1/17चा गुणाकार व्यस्त काय होईल? 17 जो छेद आहे तो काय होईल? अंशात जाईल आणि एक अंश असलेला छेदात 17/1, 17/1 हे उत्तर येईल. 17/1. मग आता एक आपण छेद लिहितो का? नाही. म्हणजे ह्याचं 1/17चा गुणाकार व्यस्त काय होईल? फक्त 17 होईल, किंवा 17/1 लिहिलं तरी चालतं. प्रत्येक संख्येचा छेद काहीच आपल्याला दिसत नाही. समजा इथे एक मी 9 लिहिले, याचा छेद काहीच नाही म्हणजे काय असतो? एक असतो. तसं आपण एक लिहितो का? मग ह्याला 9च म्हणतो. 9 छेद 1चं वाचन कसं करतो? 9च म्हणतो आपण, प्रत्येक संख्येला एक छेद. तसं 1/17चा गुणाकार व्यस्त 17/1, मग ह्यालाच आपण काय म्हणू? 17 असंही म्हणतो, किंवा त्याचं पर्यायामध्ये आपल्याला फक्त 17च दिसेल. तुम्ही पर्याय जर सर 17/1 नाहीच पर्यायात कसं? नाही, नसतं, तिथं 17च असेल तुम्हाला. जसं आपल्याला इथं प्रश्न काय दिलता? 12, 12चा छेद दिलता का? नाही. तसंच इथं 17चा छेद, आपण 12चा छेद काय नाही म्हणून एक घेतला, तसं इथे एक होता, एक असला काय नसला काय चालतं. 17 हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? तर उत्तर असेल 17 हे उत्तर असेल. आलं लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, या ठिकाणी आपण थांबू, वेळ झालेली आहे. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day, like, share and subscribe.